प्रत्यक्ष मतदान या ठिकाणी पडते. लवळगावचे सरपंच म्हणजे आपला परिचय.
लक्ष्मण कृष्णातराव सर्वदे.
बर.
आतापर्यंत 44 ते 45% मतदान झालेलं आहे.
बर.
आणि कुठलंही जातीपातीचं राजकारण न करता विकासाच्या नावावर आणि दादांनी जे विकास कामं केलेले आहेत त्याच्यानुसार मतदान दादांना चांगल्या प्रकारे पडत आहे आणि दादा निश्चितपणे निवडून येणार आहेत.
हां. दादा निश्चितपणे निवडून येईल, एवढा विश्वास दाखवता तुम्ही, विश्वास दाखवता तुम्ही.
हो.
काय विजन आहे दादा, काय विजन आहे?
दादांनी जे कामं केलेले आहेत ते तर महत्त्वाचा विषय आहे. आणि दादाचा जो दूरदृष्टिकोन आहे, जे काही नवीन प्लॅन आहेत, जे काही म्हणजे मंजूर झालेले आहेत, जे काही कामं होणं बाकी आहे, तर त्यानुसार दादाला निश्चितच लोक घवघवीत मतांना विजयी करतील.
बर. सरपंच तुम्ही फक्त सरपंच नाही तर तुम्ही इंजिनियर होतात.
हो, इंजिनियर होतो तेव्हापासून मी दादाचे कामं बघितले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा आमदार फक्त दादाच आहेत, कारण त्यांच्याकडे ते व्हिजन आहे, त्यांच्याकडे ते काम करण्याची पात्रता आहे.
तुमचा अभ्यास आहे. बरं बरं सरपंच, एक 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 स्टोरी सांगतो, एक स्टोरी सांगतो तुम्हाला. 1985 दशकामध्ये, 80-85 दशकामध्ये सुंदररावजी साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले.
हो.
परंतु दुर्दैव त्यांचं ठरलं की माणिकच्या दर्गा पाडला असं अफवा पसरली आणि सुंदरराव साहेब पडले.
सरपंच चांगले.
जर सुंदरराव साहेब पडले नसते तर निश्चितच ह्या राज्याचे मुख्यमंत्री झाले असते आणि आपला माजलगाव मतदारसंघ
पश्चिम महाराष्ट्राच्या पुढे गेला असता, पुढे गेला.
<clears throat> बारामतीपेक्षा पुढे गेला असता.
हो.
आता आज परिस्थिती काय तुम्हाला सांगतो, मी सांगतो, जर दादा आता निवडून आले निश्चित ते कॅबिनेटमध्ये एक नंबर राहतील.
हो.
पण जनतेला तुम्ही काय आवाहन करणार की बाबा?
जनतेला हेच आवाहन करणार आहे की दादांनी जे सिंचनाचे प्रकल्प आता नियोजित केलेले आहेत त्यामुळं माजलगाव मतदारसंघाची डोंगरपट्ट्याची सुद्धा परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रापेक्षा बागायती होणार आहे, सिंचन वाढणार आहे आणि त्यामुळं शेतकरी सुधारणार आहे.
बर, ठीक आहे, बर बर.
आणि दादाचं जे व्हिजन आहे पुढचं की माजलगाव मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्रापेक्षाही पुढं न्यायचा आहे आणि इथं जे काही तरुण वर्ग आहे त्यांना जास्तीत जास्त कामाला कसं लावता येईल यासाठी त्यांनी मोठमोठे प्लॅन्ट हे MIDCमध्ये आणणार आहेत आणि त्यांना निवडून आल्यानंतर कॅबिनेट मिनिस्ट्री मिळणार आहे. म्हणजे त्यांना जास्तीत जास्त स्कोप आहे की माजलगाव मतदारसंघाचा विकास कसा करता येईल.
सरपंच, मला एवढं सांगा, मतदारसंघात दादाला घेरण्याचा प्रयत्न या ठिकाणी अपक्ष उमेदवारांनी केला आहे. जात जातीकडे चालली, धर्म सांग, बोला.
तर जेवढे जास्तीत जास्त अपक्ष आहेत ते दादांच्या फायद्याचे आहेत. त्याच्यामुळे एक मतांची विभागणी झाली आणि दादाचं जे एक गाठा मतदान आहे ते 100% दादाला पडायला लागले, त्यामुळे दादा निश्चित निवडून येणार आहे 100%.
100%.
विकासाच्या जोरावर.
विकासाच्या जोरावर.
जातीच्या जोरावर.
जातीपातीचं राजकारण दादा करत नाही. दादा सर्वसामान्यांना, सर्वांना, गोर गरीब, दीन दलित, दुःखी पीडित यांच्यासाठी काम करतात. रात्रंदिवस काम करतात. कधीही तुम्ही फोन केला तरी ते फोन तुमचा ॲक्सेप्ट करतात. त्या कामाला लगेच तात्काळ कार्यवाही करतात. आणि एवढा माजलगावमध्ये माझ्या माहितीनुसार बाकीच्या ह्याच्यामध्ये असा एवढा तत्पर काम करणारा कोणीही नेता मला दिसलेला नाही.
दिसलं नाही. लवळमधून किती तुम्ही लीड देणार?
लवळमधून आम्ही 200 ते 300ची लीड देणार आहे.
कमी द्यायला तुम्ही, जास्त द्यायला पाहिजे.
जास्तही देऊ, पण कमीत कमी आम्ही 300पर्यंत लीड देऊ.
तर हे होते सरपंच एल.के. सरवदे. त्यांचं मत मांडलं की जातीपातीचं राजकारण नको. या ठिकाणी फक्त प्रकाशदादांनी जो विकास केला आहे त्या विकासाच्या जोरावर या ठिकाणी लवळची जनता ती प्रकाशदादा सोळंके यांना मतदान करते आणि स्वखुशीनं घरातून तुम्हाला रिक्षा दिली नाही. दिल्या रिक्षा गाडी लावली का?
रिक्षा गाडी लावलेली नाहीत आणि लोकांना कोणाला सांगायची सुद्धा गरज नाही. लवळचे मतदार आहे एवढे सुज्ञ आहेत आणि त्यांचं दादावर प्रेम आहे आणि ते प्रेम ते त्यांच्या मतातून व्यक्त करणार आहे. त्याच्यामुळे दादांना जास्तीत जास्त लीड देणार आहे.
पर सर्व साहेब, जात विचारणं माझं कर्तव्य नाही. एक समाज घटक म्हणून तुम्हाला बोलतो मी की आपण धनगर समाजातून येतात तुम्ही.
सरपंच भाजपा नाही तर आम्ही लीड देणार, तुम्ही नाही जास्त देणार, आम्ही देणार.
हो, मी धनगर समाजाचा आहे, पण इथलं धनगरांचं मतदान हे दादाला पडणार आहे.
हां, का बरं ते कोणतरी निर्मळ नावाचा माणूस आहे?
आम्ही विकासावर मतदान करतो, जातीवर मतदान करत नाही.
हां, जातीवर आपल्याला मतदान करायचं नाही, आपल्याला विकासावर मतदान करायचं.
हां, विकासावर मतदान करतो.
म्हणजे मतदान शेवटी कुणाला?
प्रकाश दादांना.
या ठिकाणी जरी जातीचा सख्खा भाऊ जरी असेल तर आम्ही त्यांना मतदान करणार नाही. जो विकास पुरुष आहे, जो तज्ज्ञ आमदार आहे, ज्या आमदाराला भाग्यविधाता असे पदव्या दिले आहेत, त्याच माणसाच्या पाठीशी राहू असं एकमत एल.के. सरवदे म्हणजेच लवळचे सरपंच या ठिकाणी त्यांनी भूमिका मांडली. NDM Maharashtra news, Majalgaon. Thank you.